मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा पिनकोड नंबर आहे रावेरचा 4255008 आणि मोबाईल नंबर आहे 9850015558. हाच माझा संपूर्ण पत्ता आहे. ज्यांना माझ्याकडनं विनामूल्य कुठलीही दक्षिणा न घेता सर्वसिद्धी कार्य यंत्र हवे असतील त्यांनी माझ्याकडे 5 बाय 11चं पाकीट, त्याच्यावर आपला पत्ता लिहा आणि साधी 20 रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा आणि ते पाकीट दुसऱ्या पाकिटात घाला आणि त्यावर माझा पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. <clears throat> मी दौऱ्यावर असल्याकारणाने 5 तारखेनंतर आपणाला ही यंत्रसिद्धी रवाना होईल. ही यंत्रसिद्धी मात्र तुम्हाला काचफ्रेम करूनच लावायची आहे, अशी लावता येणार नाही, लॅमिनेशन करता येणार नाही. ही यंत्र देवघरात किंवा कोण्याकोपऱ्यात लावण्याची वस्तू नाही. ही स्वयंप्रभावित आहे. अभिमंत्रित आम्ही करून देत असल्याकारणाने आपल्याला अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही. हे सर्व सिद्धी कार्य यंत्राने सर्व कार्यात सिद्धता प्राप्त होण्याचे योग अशी यात कल्पना केलेली आहे. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी ही यंत्रसिद्धी मागवावी, अन्यांनी मागवू नये. ही यंत्रसिद्धी सर्व कार्यालयामध्ये जेथे पैसे उत्पादन होतात, व्यापार ठिकाणी, व्यवसाय ठिकाणी, डॉक्टराच्या कॅबिनमध्ये सर्वांना दिसेल अशी पहिल्या हाल, घराच्या पहिल्या हालमध्ये, शिक्षण कार्यालयात, अकॅडमीमध्ये, जिथे काही तुम्हाला लावायचे असतील तिथे लावायचे. ज्यांची कार्यालय उद्योगाचे ठिकाणं वेगळे असतील तर यातील पैसा सर्व घरी जातो, पण हा पैसा शुद्ध रूपात असत नाही, म्हणून तो अशुद्ध रूपात पैसा घरी हा आपल्याला समस्याग्रस्त होतो. म्हणून त्याचं पण निवारण करण्यासाठी घरामध्ये वेगळी यंत्र लावावी. दिशेला महत्त्व नाही, एक इकडे एक इकडे किंवा दोघंही एका बाजूला लावले तरी चालेल. यंत्र ही साधारणतः आपला हात पुरेल अशी लावायची. ते मोठ्या यंत्रावरील पहिला मंत्रजाप करायचा, नंतर दुसऱ्या यंत्रावरील मंत्रजाप करायचा. स्वच्छ ठेवायची, जेवढी स्वच्छ ठेवलाल तेवढी ती स्फटिका रूपात प्रभावित होतील आणि काच प्रेम केल्याने या यंत्राला टोक नजर बाधा लागणार नाही. आपल्या घरातील येणाऱ्या जाणाऱ्यांचे सगळं टोक बाधा निवारण करण्याचं सामर्थ्य या यंत्रामध्ये आहे. आपण आपला अनुभव मात्र जरूर कळवावा. आपला अनुभव आम्हाला आला तर आम्ही पुनश्च आपल्या प्रश्नाचा विचार करू. आणि ज्यांना ही यंत्र हवी आहे त्यांनी त्याच्यासोबत पत्र द्यायचं की आम्हाला ही यंत्र हवी आहेत म्हणून. कारण माझ्याकडे अनेक विषयावर अनेक पाकिटं येतात, मग आपलं पाकिट कशाच विषयासाठी आहे ते न समजल्यामुळे ते टाकून दिलं जाईल. म्हणून याच्या जे दक्षता घ्यावे की मला ही यंत्र हवी आहे, माझी श्रद्धा आहे असं त्यात लिहून आपला पूर्ण पत्ता वगैरे लिहावं. असो, आजचा कार्यक्रम जो आहे श्राद्ध पक्ष 10वा आपण घेणार आहोत.
श्राद्ध पक्ष 10वा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. तर्पण विधी म्हणजे श्राद्ध पक्षात केला जाणारा किंवा नित्य रोज केला जाणारा हा तर्पण विधी असतो. आपण सूर्याला जे पाणी देतो तो पण तर्पण विधीच असतो, परंतु सूर्याला पाणी देत असताना आपण सूर्याला देतो. आता या ठिकाणी आपल्याला हे पाणी आपल्या पूर्वजांना द्यायचं आहे, हा एवढाच संबंध फरक आहे. तर्पण विधी श्राद्ध पक्षात केला जाणारा श्राद्ध संबंधित विधी भारतीय संस्कृतीत अनेक विधी संदर्भात विधी सांगितले आहेत, त्यापैकी एक आहे. हा सरळ साधा विधी आहे. हा तीर्थक्षेत्री आपल्याला करता येतो, आपल्या घरी पण हा करता येतो. हा विधी पुजारी वर्गाकडून पण करता येतो, आपणाला पण करता येतो. फक्त आपल्याला श्रद्धा हवी असते. श्रद्धा ने करा म्हणजे आपल्याला पितरांचं म्हणजे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. आपण विधी करू शकतात. आपले निधन झालेले पूर्वजांचे फोटो मूर्तीसमोर त्यांना आहार द्या, म्हणजे भोजनाचे पान ठेवा. गाई ते पान गाईस घालू घाला, दुसरे पान कुत्र्यास द्या, तिसरे पान कावळ्याला द्या. नंतर चांदीचा तांब्या घ्या. सर्व त्यानंतर तांब्या घेतला तरी चालेल, तांबे धातूचा, पितळ धातूचा, कांस्य धातूचा घेतला तरी चालेल. याच्यात पाणी घाला आणि दोघेही हातांनी हा तांब्या उंच धरून पाणी खाली टाका. तीर्थक्षेत्री नदीपात्रात उभे राहून असे करावे. दक्षिण दिशेला तोंड करून आपणास हे पाणी खाली नदीपात्रात सोडावायचे आहे. गच्ची टेरेसवर हा विधी करत असल्यास खाली जमिनीवर पात्र ठेवा, त्यावर पाणी सोडा. नंतर हे पाणी पिंपळ वृक्षात द्यावे. पिंपळ वृक्ष नजरेत नसल्यास इतर वृक्षा दिला तरी चालेल, पण साधारणतः पिंपळ वृक्ष हा अतिश्रेष्ठ वृक्ष. नंतर उंबर म्हणजे ज्याला औदुंबर म्हणतात तो, आणि तोही नसला तर वटवृक्षात द्यावे. श्राद्ध किती दिवस करावे असे अनेकांचा प्रश्न आहे, परंतु असा प्रश्न विचारणे गैर आहे, कारण आईवडिलांनी त्यांच्या जीवनात जीव असेपर्यंत आपले लालन पालन पोषण केले, आपली काळजी घेतली आहे. मग आपण किती मर्यादित हा श्राद्धविधी करावा का, असं नाही, तर आपल्या जीवात जीव असेपर्यंत हे श्राद्ध आपण करावे. श्राद्ध कोणत्या मुलाने करावे? एकत्रित राहत असतील तर श्रेष्ठ मुलाने, ज्येष्ठ मुलाने श्राद्ध करावे. नंतर क्रमाक्रमाने इतर मुलांनी श्राद्ध करावे. मुलगी अविवाहित असली तर ती क्रमाक्रमात तिला समाविष्ट करावा. मुलगी सासरी गेली असली तरी तिला तो अधिकार मात्र नाही, ती दुसऱ्या कुळात जाते, परंतु तर्पणविधी हा करता येतो. घर जावई राहत असला तर क्रमांकात त्याची पण गणना करावी. मुले मुले वेगळी राहत असली तरी श्राद्ध वेगळी करावी. एक असा प्रश्न मला आलेला आहे की विवाहित मुलींनी तर्पणविधी श्राद्धविधी केला जातो का? परंतु काहींच्या मते हा अधिकार नाही, परंतु माझ्या मते अशा मुलींनी नातींनीसुद्धा श्राद्ध केल्यास हरकत नाही, कारण हे पुण्य आणि धर्माचं कार्य आहे. मासिक श्राद्ध नित्यनियमाने नित्य ठिकाणी प्रथम मासिक श्राद्ध करावं. अन्य श्राद्ध जी जिथे राहत असतात तिथे करावे. श्राद्ध मुलगी, पत्नी, बहीण, सुनबाई, सर्व स्त्रिया, कुमारिका, सौभाग्यवती, लहान मोठे वृद्धजन सर्व स्त्रियांचा अधिकार श्राद्ध करण्याचा आहे. याचे प्रमाण व सत्यता आपणास वाल्मिकी रामायणात मिळत असते. स्त्रियांनी श्राद्ध करावं की नाही हा बहुतांशी प्रश्न माझ्याकडे अनेकांनी विचारला आहे, त्याला मी आज प्रमाण देत आहे. श्राद्ध हा सर्वांचा अधिकार आहे, कारण सर्वच ही मुले असो, नाती असो, कोळकाई असे ते पूर्वजांचीच वंशज असल्याकारणाने तो अधिकार त्यांना आहेच. याचे सत्यता आपणास वाल्मिकी रामायणात मिळत असते. वनवासात राम, सीता, लक्ष्मण असताना पितृवयाला हे तिघेही आले असताना राजा दशरथाचे श्राद्ध त्यांना या ठिकाणी करायचे होते. सर्व सर्व श्राद्धाची तयारी सुरू होती. श्राद्ध पूजन मांडणी पण पूर्ण झाली होती. यात लक्ष्मण व रामास या पूजन विधी येण्यास वेळ लागला व श्राद्ध हे वेळेवर होणे जरुरीचे असते. पहा, मी तुम्हाला सांगतो, नेहमी सांगतो की श्राद्धाला वेळ पाळा. रामाने सुद्धा ही वेळ पाळलेली आहे. तर श्राद्ध या तिथीच तर करायचं असते, परंतु वेळेला पण महत्त्व आहे. वेळेच्या पूर्वी श्राद्ध कदापि करू नका. वेळेनंतर थोडा 5-10 मिनटं उशीर झाला तरी चालेल, परंतु शक्यतोवर वेळेवरच श्राद्ध करा. राम लक्ष्मण यांना पूजनास वेळ लागला व श्राद्ध हे वेळेवर होणे जरुरीचे होते. मग आता काय करावे असा प्रश्न पडला, निर्माण झाला. त्यावेळेस राजा दशरथ मृतपावस्थेत होते, स्वर्गीय झाले होते, परंतु ते या पंधरवाड्यात खाली येत असतात. आपल्याला या असा आपला समज आहे आणि ते प्रत्यक्ष प्रमाण आहे. दशरथ राजाच्या आत्म्याची आकाशवाणी झाली, बेटा सीता, मी आज पावेतो तुझे हातचेच भोजन खात आलेलो आहे. मग मला आता भूक लागलेली आहे. तुझे हातचेच भोजन स्वादिष्ट असते व श्राद्धाचे तर तूच भोजन तयार करत होती ना, मग आता मला वाढायला काय हरकत आहे? आजचा संयोग फार उत्तम आहे. आज तुझेच हाताने मला भोजनाने मी तृप्त होणार आहे. वेळ वाया घालवू नको, लवकर श्राद्ध भोजन मला दे आणि तूच दे. फाल्गुन नदीकिनारी वटवृक्षाजवळ केतकीचे फूल, गाय सोबतीला साक्षी ठेवून वाळूचा पिंड तयार करून हे साक्ष ठेवून फाल्गुन नदीच्या किनारी राजा दशरथाचे पिंडदान माता सीताने म्हणजे सुनबाईने केलेले आहे. कारण तिथून आल्यावर दूर गेलेले जे राम होते, लक्ष्मण होते, आणि मग त्यांनी विचारलं तर तू श्राद्ध कसं काय केलं, तर साक्ष म्हणून त्यांनी गाय ठेवलेली होती आणि वाळूचं महादेवाचं पिंड ठेवली होती आणि केतकीचं फूल ठेवलं होतं आणि मग हे साक्षी होती आणि ते साक्षी प्रमाणानुसार तिचं साक्ष ही पटली गेली. माझा स्वतःचा पण नेहमी आग्रह असतो की मृत्यूची तिथी व मृत्यूची वेळ पण श्राद्ध करतेवेळी महत्त्वाची असते.
ज्यांचा ह्यावेळेस विषयी जो गैरसमज होता तो असा सर्वांचा गैरसमज वाल्मिकी रामायणातील ह्या उल्लेख निश्चितपणे दूर करेल. कुठल्याही परिस्थितीत श्राद्ध व श्राद्ध हे वेळेनुसार तिथीनुसार झालेच पाहिजे. आपण आजारी असा, आपणास सूतक असा, काम व्यवसाय असो, काहीही बाजूला ठेवा, त्या दिवशी श्राद्ध करणे हे महत्त्वाचे आहे. काही वेळा सूतक असले किंवा काही वेळेला मासिक पिरियड स्त्रियांचा असला तर मग श्राद्ध कसे करावे असा प्रश्न पडतो. परंतु आता बहुतांशी आपण कामाख्या देवीला गेले तर कामाख्या देवीला मासिक पाळी असलेल्या स्त्रियांनाच मग पूजनाचा अधिकार आहे, म्हणजे यातही अधिकार आहेच असं समजायला हरकत नाही. या दिवशी इतर कामे पैसा मिळवणे हे आपणास सुख देणार नाही. काही लोक उद्योगासाठी बाहेर जातात काही आणि मग स्त्रिया ह्या हे श्राद्ध करतात असं नाही. सर्व जे हजर आहे, जे जीवित आहे पूर्व आपले वंशज, त्यांनी श्राद्धला हजर राहणे महत्त्वाचं आहे. गरुड पुराणात 11, 12, 13, 14 या श्लोकात उल्लेख आढळतो. पुत्राभावे वधू कुर्यात भार्याभावे च सोदन शिष्यो वा ब्राह्मणः सपिंडु समारेचन ज्येष्ठस का वा कनिष्ठस्य भातृ पुत्रस्य यत्रस्य श्राद्धा मात्रधिकं कार्यपुत्र ही नंतर वर्ग. नोकर वर्गाने सुद्धा श्राद्ध केलं तरी चालते. ज्येष्ठ मुलगा, इतर मुले, पती पत्नी, मुलगी, जावई, सुनबाई, शिष्यगण अथवा ब्राह्मणसुद्धा श्राद्ध करू शकतात. भाऊबंदकीतील सर्वांना अधिकार आहे. पितृपक्षाचा राशीवर काय परिणाम होतो आपण ते बघणार आहोत. मेष राशी ज्यांची आहे त्यांना सांसारिक उन्नती होईल, इच्छापूर्ती होईल, परंतु आरोग्य चिंता राहील. वृषभ राशीवाल्यांना वास्तुयोग राहील, मान प्रतिष्ठात वाढ होईल, आर्थिक मात्र चिंता वाढणार आहे. मिथुन राशी, जुन्या आरोग्य संबंधित तक्रारी वाढतील. सर्व कार्य गुप्त रीतीने करावा, उन्नती प्रगती होईल, इच्छा प्राप्ती होईल. कर्क राशी, उन्नती प्रगती मंगल कार्य, मुलांच्या बाबतीत आपल्याला सुखदायक समाचार प्राप्त होईल. सिंह राशी, यशामागून यश तुम्हाला मिळेल, कोणीही नाराज होणार नाही, ह्याकडे मात्र लक्ष द्या. आपण सर्वात उत्कृष्ट यश मिळवणार आहे. पदवीदान समारंभात आपल्याला पदवी मिळण्याची शक्यता जास्त आहे. कन्या, सर्व समस्याचे समाधान होईल, दूरवर प्रवास कराल आणि मनातील इच्छा पूर्ण होतील, पैशाचे मार्ग मोकळे होतील. तुला राशी, अनारोग्याची संभावना आहे, वादापासून दूर राहाल, परंतु आर्थिक प्रगती होईल, पगारवाढ व्हाल, व्यवसाय व्यापाऱ्यांना जास्त मोठा व्यापार होणार आहे. रोजगार निर्मितीसाठी रोजगार प्राप्त होईल. वृश्चिक राशी, कार्यात प्रगती येईल, परंतु पैशाची तंगी भासेल, आरोग्याला सांभाळावं लागेल आणि कोणाशीही वाद न करता आपल्या मनामध्ये मनातल्या गोष्टी मनात ठेवून कार्य करावे, तेच आपल्याला श्रेयस्कर ठरेल. धनुराशी, भावनापेक्षा सुखाकडे कार्य कराल. आरोग्य चिंता राहील, पण सर्व समस्या सुटतील. मकर, मनाप्रमाणे चालाल तर प्रगती होईल. स्वतःच्या अनुभवानेच कार्य करा. कुणाच्याही मतानुसार तुम्ही चालू नका. स्वतःचा जो अनुभव आहे, तुम्हाला जी बुद्धी आहे त्या बुद्धीने मनाप्रमाण ठेवून तुम्ही कार्य करा. कुंभ राशी, लहान मोठी जखम होण्याची संभावना आहे. काटा टुचण्याचा, पडण्याचा, तर लहान मोठे अपघात होण्याची संभावना आहे, तर सावध राहा. सर्व कार्यात तुम्हाला यश मिळेल. जे जे कार्य कराल त्यात यश मिळेल, परंतु यशामध्ये थोडी कमतरता येण्याची शक्यता आहे. मीन राशी, ठेच लागेल, पैसा भरपूर मिळेल, खूप कार्य कराल, परंतु यात श्रद्धा आपण ठेवावी. पैशाचे व्यवहारावर अवलंबून राहू नये. श्रद्धेला महत्त्व दिल्यास तुम्ही प्रगती आणि यश मिळवण्याची संभावना आहे. मुलाबाळांकडे लक्ष द्या. मातृपितृ जीवित असतील त्यांच्याकडे लक्ष द्या. मातृपितृ स्वर्गीय झाले असेल तर श्राद्ध नियमितपणे करा. आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. नंतर आजचा कार्यक्रम समापन करूया.